हो रे प्रज्वल, तुमच्या इथं रेंज पण नाही हो. टेरेस वरती जायला रस्ता कुठून?
अजयचा फोन येतो.
हा
अजय शिल्पा. हा
उचल, सांग लाईव्ह चालू आहे.
हा या वरती. हॅलो.
हा
हा
त्या ना टेरेस वरती जातो की नेऊ का?
कोणाला जाता घेऊन?
हम्म
मग आता झाले ना मोकळे आता. मग आमचं म्हणजे आता आम्हाला मस्त मोकळे आम्ही पण पण आमची भाची येणार ना, मग त्यांना पण जायचं यायचंय ना आमच्या संग अं, याला अं, देवाला. मग हा ते मंगळ ते मंगळवारी येणार ना, मग मंगळच्या मंगळवारच्या नंतरच. हम्म हम्म, चालेल.
कोण आहे?
आता म्हणजे आमची जोडी, दिदीची त्यांची जोडी, तुमची जोडी आणि माझी भाची. चालतंय आम्हाला आमची गाडी चालू होते आणि कर नंतर फोन वाटलं. हा, ठेवू मग? आवडलं का नंतर?
काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांग. कोण होता?
हॅलो हॅलो.
दादा लाईव्ह आहे. काय ग,
काय काय?
काय राणी सांगू तुला गाव सुटना. लाईव्ह ला आहे, लाईव्ह ला लाईव्ह चालू आहे. मेवणी बाईच्या घरी आलोय.
नाही नाही,
इकडं तुमच्या ताईंचा मोबाईल चालू होता ना.
माझ्या आईचा फोन चालू होता माझा.
नमस्कार मित्रांनो, काय काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही नाही, हा नंबर म्हणजे लाईव्हला नाही ना, हा नंबर त्यांचा. मग यांनी कॉल
श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय सांगू राणी मला गाव सुटना,
म्हणजे आमचं त्यांचं घर जवळ जवळच आहे, माझ्या बहिणीचं आणि आमचं.
काय सांगू राणी मला गाव सुटाना,
दोन तासाचा राहतं, म्हणजे दोन दोन किलोमीटर. हम्म.
काय सांगू राणी मला गाव सुटना.
चालतंय, ठेवू का? हा.
शोभाताई नमस्कार. दादा नमस्कार, नमस्कार,
या.
नमस्कार शोभाताई. शोभाताई नमस्कार.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला.
सबस्क्राईब.
मंदिर आहे का ते कुठले? हो हो,
हो हो, तुळजापूरची जी.
तुळजा तुळजापूरची माता
तिचं माहेर आहे हे कुमशेत.
हे माहेर आहे कुमशेत, आमच्या गावापासूनच जवळ आहे. आणि तुम्ही कुठे आहे? आम्ही गावाला आहे.
तुळजापूरची कोणती देवी? अंबाबाई ना?
हम्म. हे समोर पाहू शकता आपले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी.
तुळजापूर तुळजापूरची शिवनेरी समोर डोंगर दिसतो, ते शिवनेरी किल्ला आहे.
तो हा शिवनेरी डोंगर आहे. हा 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 दिसतोय हा. आणि समोर तिकडं पाहू शकता लेण्याद्री आहे.
इकडला जो डोंगर.
अतरंगी आहे. अतरंगी आबासाहेब नमस्कार. ताईसाहेब आणि दादासाहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगू राणी तुला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
बघा आमच्या पूर्ण म्हणजे इथून सगळं यांना दाखवा ना.
नमस्कार नमस्कार पूजाताई नमस्कार.
शिल्पाताई कोण आहे? दा दादा आहे का ताई आहे शिल्पा?
नमस्कार. दर्शन घ्या पटपट दर्शन घ्या. पूजाताई, अं, अजय दादा, हे पाहू शकता तुम्हाला जो डोंगर दिसत आहे आपला छत्रपती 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 शिवाजी महाराज आहेत ना, त्यांचं जन्मस्थान आहे शिवनेरी.
डोंगर इकडे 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 दाखवा असं इकडे. शिवनेरी किल्ला आहे तो. समोर डोंगर दिसतो.
हो हो शिवनेरी शिवनेरी हा शिवनेरी आहे. आणि इकडं पाहू शकता हा लेण्याद्री आहे. जो अष्ट अष्टविनायक मध्ये जो गणपती आहे तो हा गणपती आहे.
लेणे.
काय म्हणतात अतरंग अतरंगी दादासाहेब काय म्हणतात? दादा पुढच्या साईडला शिवनेरी आहे आणि पाठीमागच्या साईडला आमचं बारामतीकर आहे, दिसते का? हो हो दिसले दिसले.
<laughs> त्याच्या पाठीमाग म्हणत असून ते.
पाठीमाग बारामतीकर उभे दिसले. Perth O P O P Shri Swami Samarth. पूजाताई श्री स्वामी सम समर्थ नमस्कार. अजय दादा, शिल्पाताई, आपल्या पूजाताई नमस्कार करत आहेत अजय दादा आणि शिल्पाताईंना.
शिल्पताईला ना आजी दादांना हाय म्हणून.
पूजाताई जरा दोन दिवस खूप बिझी होतो, सगळीकडं पाहुण्यांक फिराफिर झाली, त्याच्यासाठी कोणाचे फोन पण नाही उचलले आणि जास्त लाईव्ह पण नाही घेतल्या.
आज
आपले अतरंगी आबासाहेब म्हणतात नमस्कार नमस्कार.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आहे बघा मंदिर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
हे जे मंदिर आहे
हे तुळजापूरचं, तुळजापूरची जी अंबाबाई आहे तिचं हे माहेर आहे, पाहू शकता तुम्ही.
अंबाबाई तिचं हे माहेर आहे.
तुळजापूरची जी अंबाबाई आहे तिचं तिचं हे माहेरघर आहे.
गणपती झाल्यानंतर गणपती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं खूप मोठी पालखी असते आणि
सध्या सध्या मेवणीच्या घरी आलेलो आहोत. तुमच्या अश्विनी ताईचे जी बहीण आहे त्यांच्या घरी आलेलो आहोत.
सुरेखा नाय नायकवाडी येत राहते,
सुने सुरेखा नायकवडी जे आपल्या लाईव्ह येतात त्यांच्या घरी आलेलो आहोत.
त्यांच्या घरी आलोय. आत रेंज नाही भेटत त्यांच्या घरात म्हणून वरती आलो.
आणि गावाला आल्यापासून आता कर्नाटकला जायला मनच नाही होते, असं वाटतं आता गावालाच राहावं. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सांग नाही घेत
या चहा घ्यायला सर्वांनी.
आमचे
पिल्ल पिल्ल बघा कशी खाली खेळतात बघा. दिसले का पिल्ल? पिल्ल पिल्ल. या ब्लॅक टी घ्यायला, ब्लॅक टी घ्यायला या सर्वांनी. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
काय आपण जाऊ एकदा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गेट दार खोललं का, पूजा असली का आपण जाऊ.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रज्वल.
आज चार वाजता एक व्हिडिओ टाकलेला आहे, पाहिला का अजय? अजय दादा, पूजाताई व्हिडिओ पाहिला का फॅमिलीचा आमचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ? दादा आत्ता आपल्या घरी कधी येताय? छोट्या भावाकडे येऊ येऊ. एका एकाचा नंबर. पहिला पुणे जिल्हा, नाही पुणे जिल्ह्यातच आहे सगळे. <laughs> मग नगर जिल्हा, नगर जिल्हा. आता तुम्ही अशा नगर जिल्ह्याला कुठं? नगर जिल्ह्याला तुमच्या मॅडमची मम्मीच माहेरघर आहे.
अश्विनी माहेर आहे.
मनोज मनोज दादा हाय करत आहेत. हाय.
हाय हाय, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या या चहा घ्यायला सर्वांनी.
हे काय साईडला.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पिल्लांची तर मजा मजाच असणार गावांना.
हो, पिल्लांना खूप हो रमलं तिथं.
पिल्लांना फार आवडतं ना हो.
आणखीन चालू झालं का? तुझे राहिले का?
खूप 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 एक्सायटेड आहेत ते. बाळूदादा नमस्कार, लव यू जिंदगी हाय करत आहेत. हाय हाय सर्वांना.
नमस्कार नमस्कार बाळू दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गेट खोलतं आज चालू का?
प्रज्वलला विचार.
प्रज्वल, ए प्रज्वल, कुठे गेला?
श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. कुठे आहे तुम्ही? गावी आलोय दादा. बाळू दादा गावी आलेलो आहोत, आमच्या गावी जुन्नरला.
यायचं खाली बघा ना, दर्शनाला यायचं.
अजय दादा पाहू शकता, मूर्ती पाहू शकता आपले तुळजापूरची अंबाबाई. दिसले का?
अशी खाली गेट एक नाही उघड
दर्शन घ्या. कुठे आहे तुम्ही? आम्ही गावाला आलेलो आहोत. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
आणि तो
आणि आपले तुळजापूरची अंबाबाई यांचं माहेरघर आहे आमच्या इथे. लव यू जिंदगी दादा, ओळखलं का? आपले अतरंगी आबासाहेब यांचं चॅनल आहे, आपले अजय भाऊंचं चॅनल आहे. त्यांच्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
मंदिर खोललं.
कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
हम्म.
हम्म.
तुळजापूरच्या अंबाबाई.
पालखी येते नाही का?
नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा. बाळू दादा, मी तुमचा छोटा भाऊ आहे. छोटा भाऊ आहे त्यांचा.
एक मांजर कशी बघत सोनू, मांजर कशी बघत मान वाकडी करून
मांजर मांजर कशी पहा, मांजर कशी पकते आम्हाला. ते बोलतात कोण युट्यूबर आलेत तेव्हा ती पाहते कशी.
गेली आता.
आबासाहेब नमस्कार करत आहेत.
काय शाळेत पक्की का?
सगळे आलेले आहेत.
दादा आमच्या खेळत नाही.
ते माऊ माऊला सांग, माऊला माऊला सांग. ए तो मोबाईल, ए तो मोबाईल घे का त्याच्याकडनं, मोबाईल घे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
मस्त लागेल. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि छान छान कॉमेंट्स करा. व्हिडिओ बनवायला मस्त आहे ना वातावरण, बनवायचे का?
हम्म. खर खरट लागलं. त्याला विचारायचं होतं आरती चालू होणार आहे का, तो पळून गेला खाली.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अक्का मोबाईल पडल खाली. <laughs> नाही, मोबाईल मी पकडलेला आहे. बाळू दादा ओळखले का सांगा की. अहो ओळखले का आपले अतरंगी आबासाहेब कोण आहेत, ओळखले का बाळू दादा?
ते म्हणले ना छोटा भाऊ म्हणून.
तुमचा छोटा भाऊ आहे. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
गाव सांगा, गाव दाखवा, असं गाव दाखवा.
शोभाताई म्हणतात खरंच वातावरण छान आहे बर का. धन्यवाद धन्यवाद शोभाताई.
हो, गावाला वातावरण खूप छान आहे ताई. ताई आमचं घर बघितलं का?
गाव ते
दोन प- कधी काल
काल काल लाईव्ह दाखवली, पाहिलं पाहिलं शोभाताई होत्या लाईव्ह. सॉरी नाही ओळखलं, बाळूदादा म्हणतात नाही ओळखलं.
अ, निवत घेऊन चालला का? का जेवायला चालला का निवत घेऊन चालला?
नाही ओळखलं, नाही ओळखलं म्हणतात ते.
नाही ओळखलं. आपले कॉमेडी सांगा की कोण आहे?
आपले सर्वांचे लाडके युट्यूब स्टार, बारामतीचे युट्यूब स्टार. नाही, आम्ही नाही सांगत, तेच ओळख करून देणार. मी नाही बोलणार तुमच्या संग बाळूदादा, तुम्ही मला ओळखलं नाही.
त्याच्याकडे.
हे पाहू शकता आमच्या मेवणी आलेल्या आहेत. ओ मेवणी आई, इकडे या. रोज कॉमेंट्स करत होत्या.
नमस्कार करा, नमस्कार.
हाय, नमस्कार.
आमच्या आमच्या मेव मे मेवणी बाई आहेत. अजय दादा, अं, अश्विनीताईंची मोठी बहीण.
ए, इकडे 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 इकडे. कोण मोठं वाटतं?
मोठ कोण मोठं आहे सांगा बरं.
सगळे सगळे म्हणतात मीच मोठी आहे म्हणून.
ही ही छोटी आहे आणि या मोठ्या आहेत.
मी माझ्यापेक्षा मोठी आहे, पण मग सगळे
सर्वांना नमस्कार.
हा, सर्वांना नमस्कार करत आहे, सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणत आहे.
रोज लाईव्ह वरून नमस्कार करते. सगळे म्हणजे आमच्या घरातले म्हणते मीच मोठी म्हणून.
मंदिर दाखवा ना.
दाखवले की.
दाखवलं दाखवलं.
दाखव ना.
आरती असते का आता?
नाही, आता नाही, मंगळवार.
हा का, उद्या यायचं का?
ओके, कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. दाखवलं.
ते वरती चालले ते.
हा हा हा.
हा
दिसलं का, दिसलं का काय चाललंय वर, काय चाललंय वर, दिसलं का?
काय दिसलं मला नाही दिसलं.
अक्का मोठी दिसत आहे. हो हो,
पण तेच म्हणलं सगळं.
अक्का अक्का मोठी आहे.
मी मोठी नाही, मी छोटी आहे, पण मलाच मोठे मोठी समजतात.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आम्ही खात आम्ही खाता पिता घरचं दिलेलं आहे ना, म्हणून आम्ही मोठे आहे.
ऐका ऐका काय म्हणते तुमची ताई. आम्ही खात्या पित्या घरचे, रॉकेट आहे ते. हो हो, रॉकेट आहे, रॉकेट आहे, बरोबर. <clears throat> लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
बघ ना, वरपर्यंत आलं.
बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमची व्हिडिओ पाहत राहा. जरा दोन तीन शॉर्ट व्हिडिओ बनवतो. बाय सर्वांना, घ्या काळजी.